भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला कसे आहे? हसताय ना? हसायला पाहिजे भावांनो. काय झालं, आपल्या इथं घराचं जे रोड आहे ना, तिकडं रोडाच्या इकडं पुन्हा रस्ते खोदून ठेवल्यात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला समोरून दाखवतो रिक्षाची तुम्ही हालत बघा माझे काय झाले काय नाही ते तुम्हाला समोरून दाखवतो. हे बघा, पुढून आता मी खाली काय केलंय, पुढून कपडा मारले म्हणून हे झाले ना, पूर्ण गाडी आहे ना पूर्ण तरी ना घाण झालेली आहे पूर्ण. बघा, आता आपण डायरेक्ट घेऊन आलो याला मस्त चकाचक करायचं आहे. डायरेक्ट कुठं आलो? आपल्या मित्राच्या वॉशिंग सेंटरला आलेलो आहे मी, सौदागर कुंजर चौकाच्या इथं. ते आपल्या समोर मित्र आहे तिथं, ते आता गाडी घेतलेली आहे त्यांनी धुवाला. तर त्याच्यानंतर आपली गाडी नंबर लागणार आहे. झालं आता भावांनो, गाडी आपली झालेली आहे धुवून धुवून एकदम मस्त चकाचक झालेली आहे. तर व्हिडिओ चालू करायच्या पहिले आपल्या चॅनलवर कोण नवीन आजची ना भाऊ बहीण कोणी पण, तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटतील. मग चला मग गाडी बघूया आपण कशी धुवून ते झालेली आहे वॉशिंगवर. बघा, गाडी धुवून धुवून एकदम मस्त झालेली आहे चकाचक मस्त. मित्राच्या इकडं हे इकडं आपण आलतो वॉशिंग सेंटरवर. तर आता बघा गाडी बघू शकता तुम्ही, मस्त धुवून बिवून एकदम झाली चकाचक. आई वडिलांचे आशीर्वाद हे तर कायम आहे आपले, नवनाथ महाराज ते एकदम. भावांनो, आता काय झालं, गाडी स्टार्ट करायला तो मी पण स्टार्टच होत नव्हती. तर कवा ही गाडी तुमची अगर स्टार्ट होत नसेल रिक्षा तुमची, तर तुम्हाला एक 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 हे दाखवतो मी. कवा कवा आपलं कसं असते, जे गॅसच्या इथं जे पिना असतात ना, ते एकदा नक्की चेक करत जावं तुम्ही. तुम्हाला दाखवतो कुठली पिन मी सांगतो. हे बघा, इकडे जे पिन असतात ना, हे तीन पिन असतात ना, एक दोन तीन, हे कवाही चेक करायचं. रिक्षा आपली स्टार्ट नशीन होत ना, हे पिना लूज झाल्याच्या नंतर आहे ना, हे गॅसचे इथं असतात बघा. हे अगर ढिल्ल्या झालेलं असलं ना, तर आपलं एक कारण असतो का आपले माणसं रिक्षावाले भाऊ लोक ना जास्त विसरून जातात कवा का गाडी धुताना म्हणा, कुठल्याही गोष्टीला गाडी कुठे खड्ड्यात आदळी बिदळी ना, ते या पिना जे आहे ना एकदा नक्की तुम्ही चेक करत जावा. आणि एकतर प्लगचे प्लग असतो ना, तो पण शॉर्ट झाला तर गाडी चालू होत नाही. आणि गाडीचे जे पिना असतात, जे आपल्या काय म्हणतात त्याला दाखवतोच मी कुठल्या पिना म्हणतोय, ते आहे ना सहा पिना असतात, ते फ्यूज म्हणतात त्याला. फ्यूज जे असतो ना ते बघा, त्या ते एकदा आहे ना कवा दाखवूनच देतो कुठल्या पिना म्हणतो मी. मला पण जरा डोकं हे भिरभिर व्हायला लागलंय जरा गाडी, थोडंसं असं काही झालं ना एक मनाला एक भीती वाटते. हे बघा, हे आतमध्ये मी काढतोय, तुम्हाला दाखवतो.
ना, हे कवाही चेक करायचे. हे जे आतमधले जे फ्यूज असतात ना, हे तारा अशा बघा, हे अशा नाही दिसणार तुम्हाला. हे असं वर करून बघायचं याला. बघा, हे आतमध्ये आहे ना, हे अशा पिना असतात आणि हे जे आतमध्ये आहे ना, एक मिनटं, एक असं दिशी नाही जरा आता इकडनं जरा मला ह्याच्या आतमध्ये आहे ना, हा आता दिसायला लागल्या बघा. हे झूम करून बघतो जरा, जवळून बघू. याच्या आतले जे पिना असतात ना, असते एक छोटीशी ती तार जी आहे ना, कवा जळाली असली ना, तर तुम्ही आहे ना एकदा नक्की बघत जावा. आपल्याला जी कंपनी दिलेली आहे 7.5 पॉईंटचे दिलेले असते, तर आपल्याला 10 एजीच आपल्याला यूज करायचे आहे जास्ती करून. आणि दुसरी याला ना 10ची दिलेली असते, याच्यावर तुम्ही बघू शकता 15 नंबर दिलेला आहे. ते 15 नंबरचीच आपल्याला फ्यूज आहे ना, ते कवाही आहे ना, आपल्याला दोन चार पिना आहे ना एक्स्ट्रा घेऊन ठेवायचं आहे आपल्याला. तर त्याच्यामुळं काय होतं, कुठं वायर म्हणजे शॉर्ट बीट झाला, काय गाडी बंद बिंद झाली कुठं रस्त्यामध्ये तुमची, हे आपल्याला लवकर कुठं भेटत नाही शोरूमशिवाय या कुठल्या जे लाईटीचं ते दुकान असतात ना आपले, जे गाड्यांचे आपण कामं करतो, ऑटो गॅरेज, ते यांच्यापाशी उपलब्ध असतात. ते हे पिना आहे ना भावांनो, एक पाच सात घेऊन ठेवायला पाहिजे. कुठं बाहेरच्या साईडला तुम्ही लांब भाडे बिडे ते तुम्ही अगर घेऊन जात असेल ना, तर तुम्हाला ते उपयोग नक्की येतील. का आपल्या कुठल्या भावांकर असले तर दिलं तर तुम्हाला बरं आहे, नाही तर मग तशीच गाडी तुम्हाला घेऊन जायला लागेल. तर चला आता आपण इकडे काय करूया, डायरेक्ट CNG भरायला जाऊया. CNG भरूया. आता जरा आवरून बिवरून घे ना, खूप ऊन तर खूप झालेलं आहे. तर आता निघूया आपण CNG भरायला. चला मग. आता जस्ट आपण आलो CNG पंपावर. आता आपण मस्त फुल गॅस भरूया आणि संध्याकाळी निघूया मस्त धंदावर. बघूया कितीचा गॅस. गॅस तर आपल्या ह्याच्यामध्ये आहे तसा थोडासा, पण आता आपण पूर्ण गॅस करूया. मग चला बघूया. हे आपले मित्र आहे छोटेसे. तर भाऊ, गॅस आपल्या टाकीला फुल करा का एकदम. हे बघा, आपण येतो कुठं CNG भरासाठी, सौदागर गोविंद गार्डनच्या इथं CNG pump आहे. तर आपण इकडेच येतो गॅस भरायला. अजून आपला नंबर नाही आलाय, या मित्राच्या नंतर आपला नंबर लागणार आहे. तर आता भाऊ, पुन्हा फुल टाकी करा. आज एकदम दाबून धंदा करायचा आपल्याला. 4 दिवसाची कसर एकदम जोरकात काढायची आपल्याला. हे भावाने आपले घेतलेले आहे का, चालू झालं. हे आता इथं मीटर चालू झालेलं आहे. तर बघूया कितीचा गॅस बसतो आता आपल्याला. हे हा, 70-80 नाही, 100-150 रुपयाचं. हे इकडचे कार्यकर्ता लोक आहे. ए भाई, बघा, यो एक इकडचा आहे, याला बघून घ्या यांना. बघा, यो एक कार्यकर्ता आहे इकडचा, कामावर इकडं CNG पंपावर आलेलं आहे. काय इकडं म्हणजे असं झोल झपाटा नाही आहे. कितीचा बसला भाऊ? बघा, 98, म्हणजे 100 रुपयाचा गॅस बसला. तुम्हाला जसं मी सांगितलं, फक्त 100 या 150 रुपयाचा गॅस बसणार आहे. तर थोडीशी गाडी घेऊया, ते मित्र आलेले आहेत मागं, थोडंसं गाडी पुढे घेऊया आपण.
आपल्या याच्यामध्ये फुल हे करून आता समोरच्या आल्याला पैसे द्यायचं राहिलं नाही तर असं निघून जायचं. मागच्या खिशातून काढतो जरा पैसे मी. बघू जरा, 100 रुपयाचा बसलेला आपल्या घरी, गॅस जास्ती नाही तर 100 रुपयाचा बसलेला आहे. तर चालेल आता, गॅस झाला आपला फुल. आता आपण निघूया, आता घरच्या वाटेला जाऊया. वाटलं काय मी असंच जाणार आहे म्हणून पोरग्याला असं वाटलं. घे रे बाबा, वरच्या खिशातून घे आपल्या एक हात याच्यामध्ये, दुसऱ्या हातात. हा, तिला 100 आले का 200 आले?
100 रुपये.
100 रुपये आले, बस झाले.
चॅनल काय सर?
हा, युट्यूब चॅनल तुम्हाला सांगितलंय ना दादा आपलं. हा.
ते दुसरा मोबाईल होता.
Kiran Jadhav 54. चॅनलवर नवीन असतील ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या. का म्हणजे येणारे जे व्हिडिओ आहे आपल्या तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला मग भावांनो, आता आपण निघूया. आता गाडी झाली ओके आणि संध्याकाळी करायचा फुल दाबून धंदा आपल्याला. 5 दिवसाची कसर आपल्याला एकदाही काढून घ्यायची आहे. तर चला मग आता निघूया. बघा किती मोठे मोठे खड्डे केल्यात बघा इथं. आपली गाडी पुढे लागते, पण मी बोललो चला थोडंसं माघारी लावूया. हे बघा, खड्ड्याचं काम चालू झालेलं आहेत पूर्ण. सरे खड्डे म्हणजे पाईपलाईन टाकून घ्यायला लागल्यात. पलीकडचा रोड तुम्ही बघा, पलीकडचा रोड बघा, पूर्ण सिमेंट रोड झालेला आहे आणि अलीकडच्या रोडचं काम आत्ता सध्या बाकी आहे, चालूच आहे. हे बघा, खड्डे सर्व खोदून खोदून ठेवल्यात. गाड्या बघची ना तर सर्वांच्या आहे ना एकदम घाणबीन झालेले होते. अरे बाबा बाबा, इथंच लावलेली होती, पूर्ण माती उडून उडून उडून. हे बघा खड्डे बघा, दिसतंय कसले मोठे मोठे खड्डे केल्यात. बाबा बाबा बाबा, गाडी घाण कशी नाही होणार? 4 दिवस तिथेच होती. आता 2 दिवस तर आपले कामधंदे चालू होते आणि मग त्याच्यानंतर बोललो चला बाबा गाडी धुवून घेऊया, धंद्यावर तर जाणं जरुरी आहे. मग त्याच्यामुळं काय होते आपलं माहिती आहे का, ते आपल्याला ऑनलाईन जे भाडे आहे ना ते भेटायचे बंद होऊन जातात. मग मी बोललो चला गाडी धुतली आता घरी. भावांनो, 3 दिवस झाले, 3च दिवस झाले ना, 3 दिवस झाले आपल्या मांजरींनी दिलेले पिल्ले. तर तुम्हाला पिल्ले दाखवतो. अजून डोळे आहे ना, त्यांनी डोळे सुद्धा अजून उघडलेले नाही आहे. तर तुम्हाला मी पिल्ले दाखवतो मांजरीने दिलेले, बघा तुम्ही. तर घे जरा मांजरीचे पिल्ले दाखवू जरा आपल्या फॅमिलीला. तसे तर तुम्ही बघितलेले आजचे ना, पण जन्मलेले बघा ना, त्यांचे डोळे सुद्धा नाही उघडलेले.
नाव पण नाही निघले बघा ना.
झोपल्यात आत्ता, जाऊन दाखवतो बघा. डोळे सुद्धा उघडले नाही त्यांचे अजून. दोन लाल आहे आणि दोन पांढरे आहे. या बघा, या बघा कसे झोपल्यात बघ का मस्त. लहान मुलांचे बोलले तर एक हेच वेगळं असते ना. हा आनंद घेतात लहानपणाचं. हे बघा चार. आईला तर त्यांच्या काही कामं नाही आहे. आणि हे त्यांचे बघा पहिले मुलं, हे पहिले त्यांचे मोठे भाऊ बहीण भाऊ आहे बिचारे. बघा झोपल्यात मस्त. आजारी पडलाय वाटतं आमचा पिल्लू. काय रे ओगी, ए ओगी, काय करतोय? हा हा, बघायला व्हिडिओ काढतो, आपली फॅमिली बघतात ना. हाय म्हण, चल त्यांना हाय म्हण. हा, हाय हाय म्हणा. त्या काय. आणि यो त्याचा दुसरा भाऊ जरा पायाने थोडं बिचारा अपंग आहे, पायाने ते अपंग आहे. ए या काय लंगी, दोघे बोके बोके. फॅमिलीला हाय बोल, चल हाय बोल. हा हाय हाय बोलला बघा, त्याची इशारे. हे बघा आमची मांजर, त्यांनी दिलेले चार पिल्ले. आता ते दाखवतो तुम्हाला पिल्लू बघा त्यांचे. इथे ही दोन पोरं आलती. या पोराला मांजराचे पिल्ले खूप दिवसापासून आपल्या मागं लागलेला. काय पाहिजे का पण बरोबर. आता ते छोटे आहेत, थोडे मोठे होऊन दे, मग तुला देतो. हा चालेल ना? हस जर हस हस, हसून बोल, हाय कर आपल्या फॅमिलीला, हाय बोल, हाय. तर दिवसापासून आपल्या मागं लागलेला का मांजरीचे पिल्ले पाहिजे, तर माझी मुलगी जी आहे ना ती देईनाच. तर आता काय होतं मित्रांनो, खूप जास्ती झालेल्या आहेत ना घरामध्ये. आपलं एक छोटं भाड्याचं घर आहे छोटं, तिथे काय बाहेर पण जात नाही. शी करायसाठी आहे ना बाहेर पण जात नाही. सगळेजण घरामध्ये शी करतात एकदम. काय म्हणायचं तुम्हाला, वास तर एवढा येतो ना त्यांचा. पण आता काय एखादं मुक जनावर आहे, आपण एक आणलेलं पायासाठी, एकाचे दोन, दोनचे चार, आठ पिल्ले झालेत घरामध्ये, आठ पिल्ले. तर ज्यांना पण कुणाला म्हणजे आवडत असेल, ज्यांना मांजरां म्हणजे देखभाल करायला ज्या लोकांना तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला एकदा येणार तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा मी देणार आहे. काय होतंय माहिती आहे का, मला सोडायला काही ना भावांनो, मी कुठेही जाऊन सोडू शकतो, जंगलामध्ये म्हणा, कुठेही सोसायटी बिसायटीमध्ये कुठेही सोडू शकतो. पण काय आपण एवढं चांगलं त्यांना लहानाचं मोठं करायचं. हे आता जे तुम्ही बघितलं असेल डोळे नाही उघडले, असे सेम ते दोन मांजर जे मी आणलेले होते ना, त्यांचे अशी डोळे ना उघडलेले नव्हते. तेव्हापासून त्यांना मी लहानाचं मोठं केलं. माझी बायको आणि पोरगी आहे ना, ते त्यांना सोडत नाही, त्यांना कुठेही कुत्र्यांकडून तर असलं त्यांना जपून ठेवते ना खूप. मध्ये कुत्रे ते एवढे आमच्या चाळीमध्ये तुम्हाला काय सांगू, मांजरीला नुसते मारून टाकतात. म्हणून मी त्यांना कुठेही सोडत नाही. लहानाचं मोठं करायचं आणि कुठल्याही जनावरांच्या तोंडामध्ये देऊन टाकायचं. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही, तुम्हाला सुद्धा मी मांजरीची पिल्ले देते, अगर तुम्ही नीट सांभाळत असलं तर. तर मग भावांनो, जसं तुम्हाला सांगितलेलं, संध्याकाळी आता रिक्षावर निघायला लागलोय. 7:30 झाले, उशीर झाला आता. ती मग चकाचक धुवून पिन त्यांना आणलोय. आता चाललो मी माझ्या धंद्यावर. जसं मग भावानं सांगितलं तुम्हाला, व्हिडिओ आपले जास्ती खूप मोठे होत चालले आहेत, तर त्याच्यामुळं मी लय दिवस झालं आता जास्ती पण व्हिडिओसुद्धा आहे ना, जे मोठे आपले जे व्हिडिओ असतात ना ते सुद्धा मी टाकायचे बंद केले. ते का म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला व्ह्यू जे आहे ना आपले खूप कमी होत चाललेले आहे. त्यामुळे मी बोललो आपल्याला आहे ना सर्वात पहिल्यांदा सबस्क्राईब वाढवायचे आहेत आपल्याला, आपल्या चॅनलला वर करून आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ना माझे ते मी टाकत गेलो, त्याच्यामुळे माझे आहे ना जास्ती सबस्क्राईब वाढले. आणि त्याच्यामुळे आता फर्स्ट साडे किती बरं काही तर मला 360 का 350 असं काही, हो 370 आपल्याला अजून फक्त सबस्क्राईब पाहिजे. मग आपले पुढं चॅनलला एकदम म्हणजे सुरुवात होईल. आणि जे 4 तासाचं जे माझा वॉच टायमिंग आहे ना ते पण माझं पूर्ण हो, आला आला आला. तर भावांनो, खूप प्लीज सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करत जावा भावांनो. खाली बघून बघून वर करून पुढे सरकत जाऊ नका. आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, म्हणजे काय होईना आपल्याला सबस्क्राईब अजून भेटत जातो. तर भावांनो, आता आपले व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्याला दाबून शेअर करा भावांनो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर सबस्क्राईब नक्की करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. इथंच आपले व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र सगळे आपल्या भावांना. चला मग.